पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नागपूरच्या कन्हानमध्ये सभा. मुख्यमंत्र्यांनी सभास्थळाची केली प्रत्यक्ष पाहणी. सांगलीत काँग्रेसमध्ये पडद्यामागे मोठ्या हालचाली. विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष. महाविकास आघाडी म्हणजे डबे नसलेलं इंजिन, प्रत्येकानं स्वतःला इंजिन घोषित केलंय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची आघाडीवर टीका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
मनसे लोकसभा निवडणूक लढवणार नाही, विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचं राज ठाकरे यांचं आवाहन. फक्त मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून राज ठाकरे यांचं महायुतीत स्वागत. बिनशर्त पाठिंबा दिल्यानं राज ठाकरे यांचे मानले आभार. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम. 5 ते 6 जागांवर वाद. तीनही पक्षांचे नेते एकत्र बसून तिढा सोडवतील, गिरीश महाजन यांना विश्वास. एकनाथ खडसे भाजपमध्ये आल्यावर स्वागतच करू, महायुतीतील कुठलीही नाराजी नाही, कार्यकर्त्यांची नाराजीही दूर होईल, गुलाबराव पाटील यांचं विधान. रश्मी बर्वे यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणी दिलासा मिळणार का याकडे लक्ष. छत्तीसगडच्या दुर्ग जिल्ह्यात बस खाणीत कोसळली, 14 जणांचा मृत्यू, 12 पेक्षा जास्त जखमी, काहींची प्रकृती चिंताजनक. जळगावात अवकाळी पावसाची हजेरी. मुक्ताईनगर आणि जामनेरमध्ये पिकांचं नुकसान. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी.